प्राणी दाखवतात झू मध्ये काचेच्या आड, तसं त्या व्हीव्हीपी व्हीव्हीपॅट आपण सगळं हा बरोबर आहे, ती रिसीट खाली जाते नाही जात आपल्याला काही कळत नाही, जातही असेल, पण महत्वाचा महत्वाचे जे दोन प्रश्न आहेत, एक तर मी बटन दाबल्यानंतर दिवा लागलेला दिसतोय, आवाज ऐकतोय, रिसीट बघतोय, पण माझं मत आत रजिस्टर कसं आणि कुठे झालंय हे जे मला कळण्याचा अधिकार होता तो या सरकारने आपला काढून घेतलेला आहे. ही लोकशाही आहे. आणि दुसरी गोष्ट, ठीक आहे मी रिसीट पाहिली, पण ती रिसीट बघितल्यानंतर ती केराच्या टोपलीत जात असेल, तिची मतमोजणीच होत नसेल, तर काय चाटायचं हा मतदानाचा अधिकार? म्हणजे त्या रिसीटचं काय पर्वा हेच नाहीये, नुसता खर्च खर्च होतोय. आणि त्याहून आता आणखीन जे भयानक केलेलं आहे की त्या मतदान केंद्रातलं व्हिडिओ शूटिंग हे तुम्ही मागितलं तरी तुम्हाला मिळणार नाही. ही लोकशाही. म्हणजे ज्या एका फिल्ममुळे चंदीगडच्या महापौराच्या निवडणुकीतला घोटाळा हा कोर्टासमोर आला आणि ती निवडणूक रद्द करून मला वाटतं पुन्हा तो महापौर बसला. त्यात मग आता या सगळ्या प्रकाराला पुरावा का गाढवा हे तुम्ही ठरवायचं. आणि म्हणून आज मी हे ठरवलं की अगदी बाकीच्यांनी जरी कोणी काय करायचं, कारण ते सगळे लाचार आहेत की हातामध्ये आणि डोक्यावरती आमच्या भगव्या टोपी आहे, पण हातात तिरंगा आहे, एका हातात तिरंगा आणि दुसऱ्या हातामध्ये भगवा. हे बाळाचे विचार आहेत. घालीन लोटांगण वंदिन चरण नाही, आणि हे तर वंदन करण्याच्या लायकीचे पण नाही आहेत. अशा लोकांना त्यांची परत परत मी एक बोलतोय, जागा दाखवायची जी काही एक जबाबदारी आहे ती आपल्या सगळ्यांची आहे. आज सगळेजण आपण इथे आलात आणि संविधानासाठी दुसरं कोणी नसलं तरी शिवछत्रपतींचा आणि आपल्या शिवसेना प्रमुखांचा महाराष्ट्र हा तत्पर आहे हे दाखवून दिलं. आज महाराष्ट्रामध्ये सर्व तालुक्यांमध्ये, जिल्ह्यांमध्ये हे प्रतिमा पूजन भारत मातेचं, कारण नुसतं भारत माता की जय बोलायचं आणि भारत मातेला साखळदंडाने पुन्हा आपल्याच कब्जात ठेवायचं, हे जसं त्यावेळेला स्वातंत्र्य लढ्यामध्ये परकीयांपासून भारत मातेला मुक्त केलं, तसंच जर का आपले स्वकीय जर भारत मातेला पुन्हा आपल्या साखळदंडाने प्रयत्न करणार असतील तर ती तोडण्याची सुद्धा जबाबदारी ही आपली आहे आणि आपण ती स्वीकारले. हे आजच्या या कार्यक्रमातून जे कोणी स्वप्न बघत असतील त्यांना हा इशारा देतोय. तूर्त सगळ्यांना देण्याच्या मी शुभेच्छा देतो. जागे राहा, तत्पर राहा. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आता सामूहिक राष्ट्रगीत होईल. आपण राष्ट्रगीत एका सुरात आहे, राष्ट्रगीत सुरू होईल. आपण राष्ट्रगीताला तयारीत राहा.
जनगण मन अधिनायक जय हे भारत भाग्य विधाता. पंजाब सिंध गुजरात मराठा द्राविड उत्कल बंगा. विंध्य हिमाचल यमुना गंगा उच्चल जलधि तरंगा. तव शुभ नामे जागे, तव शुभ आशिष मागे, गाहे तव जय गाथा. जय दायक जय हे भारत भाग्य विधाता. जय हे जय हे जय हे जय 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 हे.
भारत माता की, भारत माता की. सम्राट शिवसेना प्रमुख श्रीमान बाळासाहेब ठाकरे यांचा जय. भवानी, जय श्रीराम.
स्थान उद्धव बाळासाहेबांच्या शिवसेना पक्षाचे उमेदवार, महाविकास आघाडीचे उमेदवार वरुण सरदेसाई.